लोकसभेनंतर विधानसभेमध्ये देखील तुम्ही निष्ठेने काम केलं. तुम्ही असतील, दशरथ बनकर असेल, त्याच्यानंतर गौरव दौडे, दामोदर पारिक यासह प्रशांत नानासह अनेक कार्यकर्ते. मात्र आता त्यांना नगराध्यक्ष पदासाठी परदेशीची अडचण होती, डॉक्टर परदेशींची अडचण होती. तर नगरसेवक पदासाठी त्यांना असं वाटलं नाही का की दशरथ बनकर यांच्यासाठी युती करावी? खाली या वर तर मैत्रीपूर्ण लढत ठीक आहे, पण खाली गौरव दौडेसाठी करावी असं का नाही वाटलं त्यांना?
मी तुम्हाला तेच माझं तेच म्हणणं आहे की भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांच्या बाबतीत आमदारांच्या मनामध्ये कायम आकश आहे, कायम द्वेष भावना आहे.
असं काही प्रस्ताव दिला?
त्यांनी कोणत्याही भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यासाठी कधी काम केलं नाही किंवा त्याचं काम कधी ऐकलं नाही किंवा त्याचा प्रश्न सोडवायचा प्रयत्न केला नाही. त्यामुळं जरी आम्ही त्यांचं काम केलं असेल, आम्ही हे म्हणतो की आम्ही काय त्यांच्याकडे बघून काम नाही केलं. आम्हाला मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांना बघायचं होतं म्हणून भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी, मतदारांनी त्यांच्यासाठी काम केलं. परंतु त्यांचं नंतर आता जेव्हा ही निवडणुकीची चर्चा सुरू झाली, त्यांनी सांगितलं की बाबा डॉक्टर दिनेश परदेशी सोडून कोणाला द्या. हा प्रश्न ते विचारू शकत नाही. हा भारतीय जनता पार्टीच्या अंतर्गत प्रश्न आहे. कोणाला उमेदवारी द्यायची, कोणाला नगराध्यक्ष करायचं, कोणाला नगरसेवक करायचं, हे भारतीय जनता पार्टी ठरवेल. आमचा राष्ट्रीय पक्ष आहे आणि त्यामुळं त्यामध्ये बोलणं हे त्यांचं तर एकदम चूकच होतं. आणि आता राहिला प्रश्न खाली नगरसेवक पदावर, तर तुम्हीच बघतात दशरथ अण्णा यांनी इमानीद्वारे काम केलं. आता त्यांच्यासमोर तर त्यांच्या घरातलाच उमेदवार आहे, मग जर त्यांना बाय द्यायचं तर देऊ शकत होते. हे दुटप्पीपणाचं बोलणं आहे. प्रत्येक ठिकाणी बोलायची एक, वागायची एक पद्धत आहे. ते त्यांचे कार्यकर्ते जरी म्हणत होते, काय बोले तैसा चाले, परंतु हे त्यांची प्रतिमा म्हणजे जे बोलल ते कधीच कराल नाही अशी भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याच्या बाबतीत झालेली.